आज या ठिकाणी 11 तारीख महात्मा फुलेंची जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं येऊ घातलेला गुरुशिष्यांची जी जयंती आहे, आज महात्मा फुलेंची जयंती असेल, 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल आणि या जयंतीच्या निमित्तानं एक मोठा उत्सव या ठिकाणी गावामध्ये केला जातो आहे की ज्यामध्ये शाहू फुले आंबेडकर चषक हा क्रीडा विभागाचा क्रिकेटचे सामने या ठिकाणी जिल्हास्तरीय या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केलेले आहेत. त्याचंही उद्घाटन आज या ठिकाणी गावातल्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आजची जी महात्मा फुलेंची जयंती आहे, या जयंतीच्या निमित्तानं सुद्धा हे जे दोन कार्यक्रम आहेत, 14 तारीख आणि 11 तारीख, या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम आणि समाजोपयोगी उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. पहिल्यांदाच या गावामध्ये जो युवा वर्ग आहे, हा युवा वर्ग एकत्रित आलेला आहे आणि जे समाजाच्या हिताचं आहे, जे गावच्या हिताचं आहे, असे वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी मोठ्या संख्येनं आणि मोठ्या उत्साहानं या ठिकाणी साजरे केले जाणार आहेत. ज्या काही नकोशा झालेल्या मिरवणुका असतील, DJ असेल, हे असेल, या सगळ्यांना फाटा देऊन आज वेगळ्यांदाच या ठिकाणी क्रीडा सामने असतील, या ठिकाणी व्याख्यान असेल, अशा प्रकारचं आयोजन या ठिकाणी या गावकऱ्यांनी, या क्रीडा मंडळांनी, या तरुण मंडळांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याचा लाभ जिल्हास्तरावर क्रीडा सामन्यासाठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि यातूनच उद्याच्या भविष्यातले जे सचिन तेंडुलकर, विराट कोहली असतील किंवा गांगुली असतील, असे खेळाडू यातूनच ते निर्माण होणार आहेत. म्हणून अशा उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी सुद्धा या ठिकाणी गावकरी समस्त या ठिकाणचा तरुण वर्ग या ठिकाणी एकत्रित आलेला आहेत आणि हा मोठा उत्सव, एक महामहोत्सव या गावामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. धन्यवाद.
होत आहे. हा उद्घाटन सोहळा झाल्यानंतर सायंकाळी ठीक 5 वाजता या ठिकाणी, सायंकाळी ठीक 5 वाजता या ठिकाणी पहिली ते चौथी.